Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम. आपण पाहतात news twenty four Sahyadri. पाहूया दिवसभरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप ट्वेंटी फोर हेडलाईन्समध्ये.
निवडणुकीत पुन्हा रोकड सापडली. मुंबईत व्हॅनमधून चार कोटी सत्तर लाख पकडले. लोकसभेला चार जागा घेऊन कमीपणा घेतला, आता विधानसभेला भरपाई करू, अजितदादांच्या खास नेत्याने फॉर्म्युला सांगितला. पंतप्रधान नरेंद्र मोदी खवळले, मी रागात आहे, आज माझ्या लोकांच्या कातडीच्या रंगाचा अपमान झालाय. काँग्रेसचे नेते सॅम पित्रोदा यांचं दक्षिण भारतीयांबद्दल वादग्रस्त वक्तव्य. शरद पवार यांचा पक्ष काँग्रेसमध्ये कधी विलीन होणार, देवेंद्र फडणवीस यांचं सूचक विधान. बारामतीचं मतदान पाच टक्क्यांनी घटलं, सुप्रिया सुळे की सुनेत्रा पवार? मोदींच्या नेतृत्वाखाली देशात शिवशाही आणि रामराज्य आणणार, नितीन गडकरी. चुरशीच्या लढाईत बारामतीमध्ये मतदानाचा टक्का घसरला, दोन्ही गटात अस्वस्थता. शरद पवारांना पक्ष चालवणं शक्य नसल्याने ते आता विलनीकरणाची भाषा बोलू लागलेत, देवेंद्र फडणवीस. मतदानाच्या दिवशी बारामतीत बारा भानगडी, शरद पवार गटाकडून अठ्ठावीस तक्रार, पण दोन तक्रारींची दखल. पंकजा मुंडेंच्या ऑडिओ क्लिपवर निवडणूक आयोगाने चौकशी करावी, बजरंग सोनवणे यांची मागणी. मेलो तरी चालेल, पण कमळ, हात आणि धनुष्यबाण चिन्हावर कधी लढणार नाही, महादेव जानकर. काँग्रेस म्हणजे नफरत की दुकान, सॅम पित्रोदांच्या वक्तव्यावर बीजेपी आक्रमक, निलंबनाची मागणी. पावसाचे थैमान, हैदराबादमध्ये घराची भिंत कोसळून चार वर्षाच्या मुलासह सात जणांचा मृत्यू. बसपा प्रमुख मायावतींनी केली मोठी कारवाई, आनंद मोहन यांना राष्ट्रीय समन्वयक पदावरून हटवले. बंगाली प्राईडवर अन विकास अराजकतेमध्ये संघर्ष, दक्षिण बंगालच्या जागांवर तृणमूलची मदार. हरियाणातील बीजेपी सरकार अल्पमतात, तीन अपक्ष आमदारांनी साथ सोडली, काँग्रेसला दिला पाठिंबा. आम्ही गांधींचा भारत स्वीकारला होता, मोदींचा नाही, फारुख अब्दुल्लांचा भाजपावर हल्लाबोल. सत्तेत आल्यावर अयोध्येतील राम मंदिराचे शंकराचार्याच्या हातून शुद्धीकरण करू, नाना पटोले.
पदवीधर आणि शिक्षक मतदारांच्या निवडणुका जाहीर, चार जागांसाठी होणार मतदान. कुठे शेतातल्या साहित्याची नासधूस तर कुठे उभ्या पिकाला लावली आग, अकोल्यातल्या शेतकऱ्यांमध्ये संतापाची लाट. ठाणे शहरासह विविध पस्तीस भागांमध्ये पाणपोई, महापालिकेने दिली सुविधा. चार जूनला इंडिया आघाडीची एक्सपायरी डेट, नरेंद्र मोदींचं टीकास्त्र. तेरा तारखेला मोदी सरकारचे तीन तेरा वाजायचे तर चार जूनला विसर्जन, उद्धव ठाकरेंचा हल्लाबोल.
सह्याद्री टॉप ट्वेंटी फोर हेडलाईन्समध्ये आता वेळ झाली इथेच थांबण्याची, मात्र ताज्या घडामोडींसाठी तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.